मित्रांनो, तुम्हाला हे माहिती आहे का की महाभारत हे महाकाव्य गणपती बाप्पांनी लिहिले होते? महर्षी व्यासांनी ते गणपती बाप्पांना सांगितले आणि गणपती बाप्पांनी ते लिहिले. गणपती बाप्पांना बुद्धीचा अधिपती म्हणतात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता असून सर्वांचं भलं करणारा देवता आहे. गणपतीला अतिशय हुशार मानले जाते. गणपतीला सर्वच देवदेवतांमध्ये धैर्यवान आणि बुद्धिवान मानले जाते. तो सुखकर्ता आहे, त्यामुळे कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात बाप्पाला वंदन करूनच होते. पौराणिक कथेनुसार महर्षी व्यासांनी महाभारताची रचना पूर्ण करण्यासाठी गणपतीला लेखक म्हणून निवडले होते. मित्रांनो, जेव्हा महर्षी वेदव्यास महाभारत नावाचे महाकाव्य लिहिण्यास सुरुवात करणार होते, महाकाव्य लिहिण्यासाठी ते एका लेखकाच्या शोधात होते. मित्रांनो, महर्षी व्यासांना असा लेखक हवा होता जो त्यांच्या कामात व्यत्यय आणणार नाही. असा हुशार आणि विद्वान देवता म्हणून गणेशांचे नाव डोळ्यासमोर आले. तेव्हा गणेशांनाच व्यास ऋषींनी लेखक बनवले. व्यास ऋषींना लिखाणासाठी बाप्पांनी होकार दिला, पण हे लिखाण करताना बाप्पांनी ऋषींना अशी अट घातली की संपूर्ण काव्य लिहून होईपर्यंत ते एक क्षणही विश्रांती घेणार नाही. तेव्हा ऋषींनीही होकार दिला आणि बाप्पांनी महाभारत लिहायला घेतलं. मित्रांनो, महर्षी व्यास अतिशय वेगाने बोलू लागले. त्याच वेगाने भगवान गणेश महाकाव्य लिहू लागले. तेव्हा महर्षी व्यासांना गणपती बाप्पांची बुद्धिमत्ता कळून चुकली. ते गणपती बाप्पांना म्हणाले की, देवा, तुम्ही विद्वानांचे विद्वान आहात आणि मी सामान्य ऋषी. जर माझ्याकडून एखादा श्लोक चुकला तर तो तुम्ही कृपया दुरुस्त करून घ्या. अशा प्रकारे महाभारताचे लेखन सुरू झाले आणि सलग 10 दिवस चालले. शेवटी अनंत चतुर्थीला जेव्हा महाभारत लेखनाचे काम पूर्ण झाले तेव्हा गणरायाचे शरीर जडवत झाले होते. अजिबात न हलल्याने आणि एकाच जागेवर बसल्याने त्यांच्या शरीरावर धूळ माती जमा झाली होती. तेव्हा गणरायांनी सरस्वतीच्या नदीत जाऊन स्नान केले होते. म्हणून गणेशाची स्थापना 10 दिवस होते व मग विसर्जन केले जाते.